सातव्या फेरीचे निकाल हाती आलेले आहेत आणि या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आता आपला जो आकडा आहे तो प्रचंड वाढवलेला आहे. त्यांच्यासाठी ज्यांनी कंबर कसली आणि खेडोपाडी आपल्या प्रचाराची एक शिस्तबद्ध अशी यंत्रणा राबवली आणि दस्तर खुद्द दीपक केसरकरांनी जिंकल्यानंतर माझी मॅन ऑफ the match जो किताब आहे त्या किताबाचा मानकरी संजू परब ठरतील. संजू परब आपल्या सोबत आहेत. संजूजी, आगेकूच होते विजयाच्या, अगदी म्हणजे प्रत्येक फेरी अखेर लीड तो वाढतो आहे, जल्लोष आहे, चेहऱ्यावर सुद्धा तुमचं स्मित हास्य आहे, कार्यकर्ते उत्साही आहेत. दीपक भाई आगे वाढो, संजू परब आगे बढो असे त्यांच्या घोषणा आहेत. काय सांगाल?
निश्चितपणे मी सर्व मतदारांचे आभार मानेन की सर्वांनी भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेवर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल मी परत एकदा मतदारांचे आभार मानतो आणि सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि मेहनतीचं फळ आज आम्हाला बघायला मिळत आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात एक सुंदर असं काम या मतदारसंघात होईल यात कोणतीही शंका नाही.
पहिल्याच पत्रकार परिषदेत जेव्हा तुम्ही प्रवेश केला आदरणीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, जेव्हा तुम्ही शिवसेनेत आलात, त्यानंतर तुम्ही जी खुणगाठ बांधली की कोणत्याही परिस्थितीत इथे बाहेरच्यांना थारा नाही, इथे आम्ही दीपक केसरकर यांनाच निवडून आणू, जो चंग बांधला तो आज यशस्वी तुमची ती जी फडी आहे ती काम करताना दिसते आहे. शिस्तबद्ध प्रचार, एकूण यंत्रणेचा व्यवस्थित वापर, काय सांगाल?
व्यवस्थित आम्ही यंत्रणा वापरली, तेच सांगतो, बूथ बूथवर कार्यकर्त्यांनी काम केलं, प्रत्येक बूथ जिंकण्याचं काम केलं आणि दोन्ही पक्षाची एवढी यंत्रणा चांगली आहे की समोर टिकावं लागणार नाही. आणि दीपकभाई हे स्थानिक होते, कर्मभूमी जन्मभूमी त्यांची इथले, हे दोघे बाहेरचे उमेदवार होते, त्याच्यामुळे इथली जनता त्यांना थारा देणार नाही हे निश्चित होतं.
आता विजयाच्या अगदी प्रत्येक फेरीगणिक दीपकभाईंचा लीड वाढतोय, साधारण अपेक्षा किती मतांमध्ये फरक पडू शकतो?
मला वाटतं 40,000च्या लीडने दीपकभाई निश्चितपणे येतील.
म्हणजे तुम्ही जे काही बोलला होता 40-50 हजाराच्या, तुमचा म्हणजे संजू
सध्या तरी 5 फेरी झाली, ते 5 फेरीच्या अंदाजाने 10च्या पुढे गेले, एक 40,000च्या लीडने दीपकभाई निश्चितपणे निवडून येतील.
नक्कीच तुमचं अभिनंदन.
संजू भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राणा साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नक्कीच दीपक भाई आगे.
महायुतीचा.
या ठिकाणी महायुतीचे पदाधिकारी, तमाम कार्यकर्ते आहेत. आपल्यासोबत अजय गोंदावळे आहेत. अजयजी, खूप मेहनत घेतली, संजूजी असतील, तुम्ही असतील, महेशजी सारंग असतील, महायुतीचे तमाम शिलेदार या विजयाचे शिल्पकार आहेत. आणि काल सुद्धा प्रेसमध्ये ऑनलाईन जेव्हा दीपक भाईंनी तुमची सगळ्यांची नावं घेतली, मग ते आदरणीय नारायणराव राणे असतील, पालकमंत्री चव्हाण साहेब असतील, एकूणच महायुती, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI या सगळ्यांची ही जी मतांची गोळाबेरीज आज तुम्ही केलेली आहे, विजयाच्या समीप जात आहेत प्रत्येक फेरी, काय सांग?
सर्वप्रथम मी आमचे खासदार नारायण राणे साहेब, आमचे या इकडचे पालकमंत्री चव्हाण साहेब यांचं अभिनंदन करतो. दीपक भाईंचं सुद्धा अभिनंदन करतो. सर्व कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीचे असतील, शिंदे सेनाचे असतील, सर्व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावून ही निवडणूक लढवलेली होती. आणि या निवडणुकीत संजू परब असतील, आमचे महेश सारंग असतील, यांनी जी आघाडी घेतलेली होती, या आघाडीतच दीपकभाईंचा विजय निश्चित झालेला होता. संजू परब आणि महेश सारंग या जोडगोळीने दीपकभाईंचं काम केलं. हे काम अतिशय अतुलनीय काम आहे आणि या कामाच्या जोरावर दीपकभाईंचा विजय निश्चित झाला होता. सर्वांनी बूथ अध्यक्षापर्यंत, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या बूथ अध्यक्ष असतील किंवा पन्ना प्रमुख असतील, या पन्ना प्रमुखापर्यंत छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी आपलं योगदान दिलेलं होतं. त्यामुळे दीपकभाईंचा विजय 100% निश्चित होता. चव्हाण साहेब असतील, राणे साहेब असतील आणि निलेश राणे, नितेश राणे साहेब असतील, या सर्वांनी जे मार्गदर्शन केलेलं, या मार्गदर्शन 100% या लोकांनी आम्ही तंतोतंत पाळलं आणि त्यामुळेच हा विजय निश्चित झाला.
ठीक आहे, विजयाच्या जवळ जात आहेत, पण महायुतीचा हा विजय आहे, घटक पक्षांचा हा विजय आहे आणि सर्व पालकमंत्री असतील, सगळ्यांचा हा सांघिक विजय आहे. तुर्तास इथेच थांबतो.